मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाड तालुक्यातील किसळ साखरे ते संगम तीर्थक्षेत्र पायी दिंडी सोहळ्यात आज भक्तिरस ओतप्रोत वाहताना दिसला. सरळगाव जिल्हा परिषद गटाच्या संभाव्य उमेदवार सौ अश्विनी हरेश खापरे यांनी या दिंडीत सहभागी होत वारकऱ्यांसोबत पायी चालत हरिनामाचा जयघोष केला. मुरबाड तालुका परमार्थिक शेतकरी समाज मुरबाड यांच्या वतीने आयोजित ही भव्य दिंडी साखरे गावातून डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन महिलांनी तर टाळ मृदुंगाच्या निनादात वारकऱ्यांनी पांडुरंगाच्या नामस्मरणात पदयात्रा सुरू केली. या भक्तिमय दिंडीत अश्विनी हरेश खापरे स्वतः वारकऱ्यांसोबत चालत सहभागी झाल्या. हरिनामाच्या तालावर त्या भक्तीत लीन झाल्याचे दृश्य वारकऱ्यांचे लक्ष वेधून घेत होते. त्यांच्या सहभागामुळे महिलांमध्ये आणि वारकऱ्यांत उत्साहाची नवी ऊर्जा संचारली. सामाजिक व धार्मिक उपक्रमांमध्ये सतत पुढाकार घेणाऱ्या अश्विनीताईंच्या उपस्थितीने संपूर्ण सोहळा अधिकच उजळून निघाला. श्रद्धा, भक्ती आणि सामूहिक ऐक्याचे सुंदर दर्शन देणारा हा दिंडी सोहळा संगम तीर्थक्षेत्राकडे जल्लोषात मार्गस्थ झाला. हरिनाम आणि भक्तिभावाचा संगम असलेला हा दिंडी सोहळा संपन्न झाला. वारकऱ्यांचा उत्साह आणि युवा उद्योजक हरेश खापरे आणि संभाव्य उमेदवार सौ अश्विनी खापरे यांचा सक्रिय सहभाग ही आजची प्रमुख आकर्षणे ठरली.
अश्विनी हरेश खापरे या- यांचे मनपूर्वक स्वागत करते की ते आमच्या या पायी दिंडीमध्ये किसळ ते संगम येथे सहभागी झाल्या, ह्याच्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन म्हणजे स्वागत करते.
नमस्कार सगळ्यांना. आज किसळ ते संगम ही जी पायी दिंडी चालली आहे, या दिंडीत तुम्ही मला आमंत्रित केलं आणि ह्या दिंडीमध्ये मला सहभागी होण्याचं मला भाग्य मिळ- लाभलं, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे आभारी आहे आणि अं, असाच आशीर्वाद माझ्यावरती तुमचा कायम राहू दे. धन्यवाद.